महाराष्ट्र राज्यात माननीय श्री बच्चुभाऊ कडू यांच्या खंबीर नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्हा व तालुका पातळीवर प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून विविध सामाजिक स्तरावर कार्यक्रम, आंदोलन राबवून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे काम केले जाते. बीड जिल्ह्यात प्रहार जनशक्तीचे जिल्हा अध्यक्ष श्री विलास काळुंके यांनीही जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर विविध आंदोलन करीत गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला आहे. प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून पक्ष व संघटना मजबूत करण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुका अध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्या आहेत. त्यात प्रहार जनशक्तीच्या अंबाजोगाई तालुका अध्यक्षपदी प्रवीण श्रीरंग जोगदंड या युवा नेत्याची निवड केली असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक केले जात आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सध्या तरी आपण बीड जिल्ह्यामध्ये अतिशय ताकदीने काम करायला लागलो. येणाऱ्या काळामध्ये जी काही स्थानिक स्वराज्य संस्थांची जी काही निवडणूक आहेत ही प्रहारच्या माध्यमातून अगोदर आम्ही सोहळ्याच्या तयारीने लागलो आहोत. यासाठी किंवा या धर्तीवर या माध्यमातून आम्ही वाडी वस्ती तांड्यापर्यंत प्रहारचा कार्यकर्ता तयार करणं किंवा त्या तयार तयारच्या माध्यमातून त्या गावापर्यंत पोहोचणं आणि दिव्यांगाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत किंवा निराधारांचे प्रश्न आहेत, या अशा अनेक प्रश्नाला सोबत घेऊन बच्चूभाऊंच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर संबंध जिल्ह्याभरात नव्हे तर आज अतिशय एक ताकदीनं मोठं एक संघटन उभा करून येणाऱ्या निवडणुका ताकदीनं या लढवायच्यात, याच्यासाठी प्रवीणच्या सारख्या लढाऊ कार्यकर्त्याला सोबत घेऊन येणाऱ्या काळात आम्ही ताकदीनं या अंबाजोगाई शहरामध्ये नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये लढा उभा करून अतिशय संघटन मजबूत करणार आहोत. येणाऱ्या काळात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या कार्यकर्त्याचे पक्षामध्ये प्रवेश होणार आहेत. त्याच्यामध्ये आम्ही पक्षामध्ये प्रवेश करत असताना आमच्या डोक्यामध्ये आयडिया असते किंवा आम्ही आमचा कार्यकर्ता हा रक्तदान करून आमच्याकडे प्रवेश केला पाहिजे. त्या धर्तीवर आम्ही रक्तदान करून गेल्या वर्षी असे काही शेतकऱ्यासाठी आंदोलन केले, आमचं रक्त घ्या बरोबर आमच्या शेतकऱ्याला शेतकऱ्याची कर्जमाफी द्या, दिव्यांगाचं मानधन वाढवा, अशा पद्धतीने आम्ही बच्चूभाऊच्या विचाराला प्रेरित होऊन किंवा त्यांचा जी काही आक्रमक भूमिका आहे त्यांची या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही वाडी वस्ती तांड्यापर्यंत आमचा कार्यकर्ता पेरण्याचं या ठिकाणी आम्ही काम करलो आहोत. येणाऱ्या काळात अतिशय चांगली ताकद आमची उभा राहील अशी या या माध्यमातून प्रवीण कुणे आम्ही या ठिकाणी अपेक्षा करतो. म्हणून या अंबाजोगाईच्या तालुका अध्यक्षपदी मी त्यांची या ठिकाणी निवड केलेली आहे.
जोगदंड भाऊ, आपली अंबाजोगाई तालुका प्रहार संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, काय वाटतंय आपल्याला?
आमचे नेते बच्चूभाऊ कडू तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष विलासभाऊ काळुंके यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली माझी निवड तालुका अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तरी मी संघटनेचा संघटना कशी बळकट होईल ह्याचा विचार पारम करीन. संघटना मजबूत करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करीन आणि मी आभार व्यक्त करतो.